नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यात भरपूर जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला आणि ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. ह्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल किंवा विविध पिकं असेल. यामध्येच राज्यातील कृषी मंत्री किंवा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी झालेल्या नुकसानग्रस्तांच्या ठिकाणी जाऊन पंचनामे करण्याचे आदेश देखील दिले किंवा ज्या ज्या जिल्ह्यात नुकसान झालं तिथल्या जिल्हाधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन शेतकऱ्यांची नुकसानग्रस्तांची पाहणी केली व त्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आणि ती मंजूर करण्याबाबतच आजचा हा व्हिडिओ आहे. तर मंडळी, यामध्ये आता शासनाने जी अगोदर आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी मदत होती तीच आता तेरा हजार सहाशे रुपये अशी हेक्टरी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. त्या संदर्भातच आज मुख्यमंत्री यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटून ही गोष्ट पब्लिश केलेली आहे, ती आज आपण बघणार आहोत. म्हणजे राज्यामध्ये भरपूर जिल्ह्यात हे नुकसान झालं होतं. यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल किंवा जालना जिल्ह्याचा काही भाग असेल किंवा बीड जिल्हा असेल. तर आता ही मदत शेतकऱ्यांना कशा स्वरूपात दिली जाणार आहे आणि कशा प्रकारे शेतकऱ्यांना ही माहि मदत मिळणार आहे ते आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. आणि मंडळी, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, ही दिसत असलेली तुम्हाला समोरची माहिती ही दिलासा आपत्तीग्रस्तांना नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी ह्या उद्देशाने जिरायती पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टरी आठ हजार रुपये अशी दोन हेक्टरच्या मर्यादित मदत दिली जाणार हो जायची. आता तीच प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादित केली जाणार आहे. तर मंडळी, हे ह्या वेबसाईटवर मुख्यमंत्री यांनी ही माहिती दिलेली आहे आणि आता ही मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.